सुनगाव येथील जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांचा रोकडे हनुमान परिसरात वनभोजनाचा आनंद. निसर्गाच्या सानिध्यात शिक्षण आणि आनंद याचा मेळ घालत बुधवार दिनांक 24 डिसेंबर रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा आणि उर्दू प्राथमिक शाळा सुनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व विद्यार्थ्यांसाठी एका विशेष क्षेत्रभेट तथा वनभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक परिसरातील निसर्गरम्य रोकडे हनुमान मंदिर परिसरात ही सहल संपन्न झाली. निसर्गाच्या कुशीत रमली मैफिल. रोकडे हनुमान परिसरातील हिरवेगार वातावरण आणि विविध रंगी फुलांच्या सानिध्यात विद्यार्थी भारावून गेले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी सुमधुर गीतांच्या मैफिली सादर केल्या. निसर्गाचा आनंद घेत असतानाच सर्वांनी मिरची भाजी आणि शिरा या गावरान भोजनाचा मनसोक्त आस्वाद घेतला. भोजनानंतर विद्यार्थ्यांनी मोकळ्या वातावरणात विविध खेळाचा आनंद लुटला. शेतकऱ्यांशी संवाद आणि कृषी ज्ञान केवळ मनोरंजनच नव्हे तर ज्ञानार्जन हा या क्षेत्रभेटीचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांनी आजूबाजूच्या शेतांना भेटी देऊन तिथल्या शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. शेतात लावलेली पिके, त्यांची लागवड आणि शेतीची कामे याबद्दल मुलांनी कुतूहलाने माहिती जाणून घेतली. केंद्र प्रमुखांचे मार्गदर्शन. यावेळी जामोद केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय सातव साहेब यांनी विशेष भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून त्यांनी उपक्रमांचे कौतुक केले. सायंकाळी घरी परतताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान आणि उत्साह ओसंडून वाहत होता. यावेळी मराठी शाळेचे मुख्याध्यापक राखोंडे सर, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक मजहर शेख सर, शिक्षक वृंद Kasurkar sir, Beg sir, Raut sir, Khirodkar sir, Gavai madam, Pradeep Wakekar sir, Ambadkar sir यासोबतच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर धुळे, तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, पत्रकार राजकुमार भड, गजानन सोनटक्के, गजानन खिरोडकार, शाळा समिती सर्व सदस्य यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी सहलीच्या नियोजनासाठी विशेष परिश्रम घेतले.
तुम्हाला आणखी जोरात आवाज आला पाहिजे. म्हातारीची शेती होती, म्हातारीची शेती होती, शेतीमध्ये मांजर होती, शेतीमध्ये मांजर होती, म्याव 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 करत होती, म्याव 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 करत होती, इकडे म्याव म्याव तिकडे म्याव म्याव, इकडे म्याव म्याव तिकडे म्याव म्याव, आरडती ओरडती.
आरडती ओरडती, म्हातारीची शेती होती, म्हातारीची शेती होती. शेतामध्ये बदक होता, शेतामध्ये बदक होता, पॅक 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 करत होता, पॅक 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 करत होता. इकडे पॅक पॅक, तिकडे पॅक पॅक, इकडे पॅक पॅक, तिकडे पॅक पॅक. आरडती ओरडती, आरडती ओरडती. खूप छान. आता समजलं मला.